आता विसर्जन होईल बाप्पाचा आणि या गोष्टीची आम्हाला खुशी आहे का पुढच्या वर्षी बाप्पा आपल्याला लवकर येतील. गणपती बाप्पा. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा ते स्वागत माझ्या एका व्लॉगमध्ये. सो आज काय माहिती आहे का, आज आपल्या बाप्पाचं विसर्जन म्हणजे 7 दिवसाचे बाप्पाचं विसर्जन आहे आज आणि तुम्हाला दाखवत आहे. आणि मी आलो दिवे गावामध्ये. तसं केलं तर मी काल नाईटलाच आलेलो, म्हणजे काल ना आपला गणपती बाप्पाचा जागरण होता, म्हणजे काल आम्ही जागरणाला खूप जास्त मजा धमाल मस्ती केली. पण आज देखील आता आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे, तो देखील तुम्हाला आता दाखवतोय. आणि कशा प्रकारे होतं ना, तर तुम्ही नक्कीच माझा व्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. चलो आता आधी आरती घेऊ, त्याच्यानंतर तुम्हाला सर्व काही दाखवतो ना. अशा प्रकारे सुंदरशी रांगोळी काढले आपल्या मावशी त्यांनी. सो आता इकडे आपले गणपती बाप्पाचा आज विसर्जनाचा दिवस. मोरया. आज आपला मामा कुठे विसर्जन करायचंय बाप्पाचा? उघडेश्वर मंदिराचे करायचे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपल्या बाप्पाचा विसर्जनाचा दिवस. सो आता बाप्पाला बाहेर काढलेत बाहेर. सो आता ना तुम्हाला सर्व काही दाखवतो. सो आपले बेंड काय बेंड आहे, काय काय आज, आज काय बेंड आहे, काय काय आज बेंड आहे. आज काय,
आज विसर्जन आहे आमचा.
आज आपल्याला नाचत आहे. सो आज नाही, सो आज आम्हाला नाचायचं आहे आणि आज त्यांनी खूप जास्त रील्स वगैरे काढले देखील, ते देखील नक्की तुम्हाला दाखवता येईल. आणि आपल्या बाप्पाचं विसर्जन सो आता उघडेश्वर मंदिराचे ते करायचं आहे देखील.
तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येणार तुम्हाला.
आणि नमित भगत देखील आहेत. नक्कीच हॅपी बर्थडे. अरे thank you बाबा, thank you. So इकडे देखील आपला बाबू आहे, देवांश. काय नाव?
देवांश, दिव्यांश.
दिव्यांश. बाबू बोल, तू फुलं का सोडतं? फुलं कसं उडतं दाखव. बोल. लास्ट कॅमेरे लास्ट सगळे काय
आता आम्हाला खूप दुःख होत आहे. आता आमचं विसर्जन 7 दिवस आम्ही खूप एन्जॉय केला, खूप मजा केली, खूप मजाही केली. आता खूप दुःख होत आहे. तर बघू शकता तुम्ही आता आमचं विसर्जन.
विसर्जन म्हणजे काय माहिती आहे का, आम्ही 6 दिवस खूप जास्त धमाल मस्ती केली, पत्ते खेळलो, रील्स पण काढल्या आणि त्या फेऱ्यांच्या गाण्यांवर डान्स देखील केला.
खूप मजा केली.
आणि आज म्हणजे काय माहिती आहे का, आपल्याला थोडंसं वाईट वाटतं कारण की आपले बाप्पा आज घरी जात आहे.
घरी जाते, घर पूर्ण रिकामी झाले आमची, पूर्ण अशी शांत झाले घर.
कारण की
आता खूप आम्हाला असा मिसिंग होईल पूर्ण जे आपण मेमोरीज बनवले ते तुम्ही बघू शकता.
काय माहिती आहे का, सो आपले बाप्पा आता विसर्जन होईल बाप्पाचा आणि या गोष्टीची आम्हाला खुशी आहे का पुढच्या वर्षी बाप्पा आपल्याला लवकर येतील.
लवकरच येणार.
सो आपले मामीची पोर देखील रेडी झाले. हे दाखव लपुपो लपुपो के बोलते ना, हाय बाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया बाप्पा. आज इकडे बघू शकता अशा प्रकारे आपला टेम्पो आहे आणि टेम्पो मध्ये आपला आता गणपती बाप्पा.
खाता का मंचुरियन? मंचुरियन एक प्लेट खाता है क्या?
पाच पाच. पाच.
खाता है क्या मंचुरियन? तू मंचुरियन खाता है क्या? सो आपला शाहू मॅन मागच्या गाडी आले ठोकील. ड्रेसिंग बघ ना, ड्रेसिंग कडक ना, आवरे कपडे टाईट शिवले ना, बॉडी वाढली त्या 2 दिवसात. ए काल किती यार जिंकला तू?
1600 हारलो.
चल कोटा. हो मग तू काल किती जिंकला?
पत्ती खेळत ना, बेकार काम आहे.
हो मग काल पबजीच केलं होतं. अरे बेंडवाले चालले बेंड. मी तू किती जिंकला? मी ती ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग. अंकित ना 5 रुपये मांडी होता आणि 10 रुपये काडी होता काल. सगळ्यांना गंडवलं अंकितनी. A1 जोडी बरोबर आहेत ना? A1 जोडी. काल देखील आम्ही खूप जास्त मजा केली आणि काल ना तब्बल 7 वाजेपर्यंत पत्ते वगैरे खेळलो होतो. खूप जास्त धमाल मस्ती केली, रील पण काढल्या, डान्स पण केला, पू बाई पू गाण्यावर रील पण काढली. तुम्ही जिंकले का हारले? जिंकले ना म्हणजे तुम्ही. हा ठीक आहे, तरी मजा आली ना. आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आणि तो देखील तुम्हाला दाखवतोय आता. येतो बाप्पा पाठी. सो आमच्या मावशीचे पाय थोडासा लागले, त्याच्यामुळे मामाने आपल्याला म्हणजे आपले मावशीसाठी गाडी आणले. बघा गाडी, गाडीवर दर्शन. हा इकडे आपले काका देखील आहेत.
जय मल्हार.
जय मल्हार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
बाबा बाबा मालूम है क्या, अभी हम गणपति बप्पा का दर्शन किया, गणपति बप्पा का विसर्जन करने के लिए जा रहे हैं. फिर भी इधर देख सकते हैं आप, बहुत ही बेकार ऐसा चिखल है. मेरा खूप एक ही मानना है भाई, लवकरात लवकर चिखल हटवा यार, आम्हाला गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी त्रास होतो, त्रास.
चल दाखव.
चिखल दाखवला. आणि इथे बघा, हे बघा A1 जोडी. हे आता नाचा. आप देख सकते हैं बहुत ही इधर टिपिकल ऐसे चिकोल है. सो फिर भी हम स्टेप बाय स्टेप जा रहे हैं.
आमचा बाप्पा उगडेश्वर या प्लेसवर घेऊन येण्यासाठी, कारण की तिथे छोटीशी काडी आहे यांच्या दिवे गावाची, त्याला उघडेश्वर असं प्लेस म्हणतात. बरेच लोकांना माहित नाहीये, मला पण माहित ना, म्हणजे मला माहित आहे. रील स्टार, अरे मामी आमची.
काय आकाश, काय मस्करी घेतो गरीबा माणसांची.
तू गरीब का? चैन घालत बे सोन्याची.
गरीब आहे मी. अरे गरीब आहे मी, रिक्षात आलो तो.
रोजचा रिक्षाचा धंदा 1000च्या वरी.
1500.
रिक्षाचा धंदा ना ऐकल कसा?
1500 करतो, 1500.
दिवसाला 1500 रुपये कमवते, दिवसाला 1500. सो इथे आपला छोटासा तलाव आहे, म्हणजे उगडेश्वरच्या बाजूलाच. आणि इथनं ना बघू शकता मी आपल्याला मुंब्रादेवी दिसते. सो इथे आपले आता बाप्पा आहेत. इथे नुसतं रील शूट, तिने तर हरवले आम्हाला. सो इकडे आपली चुटकी बाय. सो इथे आपला बाप्पाचा काय करतात,
हा आरती आता.
रांगोळी होणार, त्याच्यानंतर आरती होणार, त्याच्यानंतर विसर्जन होणार आणि त्याच्यानंतर आम्ही घरी जाऊन झोपणार. कारण की काल आम्ही सकाळी 5 वाजेपर्यंत पत्ते गेलो होतो. 5 ना 7, मी 7ला झोपलेलो बाय.
8. तू 7ला झोपला, आम्ही 8 पर्यंत जागी होतो.
जाग ही 10 पर्यंत जागी होती खोटी.
होय बघ, विचार, ही सगळी 10ला गेले.
मग आम्ही इथं 12ला झोपले, सकाळी 8ला झोपले.
सकाळी 8ला झोपले आम्ही. बाय, तू किती झोपली सांग दादाला.
तू किती झोपली बाय? किती झोपली तू?
5ला बोल, 5ला.
खोटे, 12ला 11ला झोपले तू.
तो आता आमची आरती झाली, त्याच्यानंतर आता बाप्पाचं विसर्जन आहे. सो बहुत ही मित भी यहाँ पे आ चुका है हमारे साथ, हमारे एक छोटा बच्चा, और यहाँ पे हमारे साथ रूप मैन भी है. रूप मैन दिन भर कल पबजी खेल रहा था. सो आयुष अपन को अभी पबजी खेलने का है.
मैंने पबजी खेला.
नहीं खेलता क्या? अगर ये रूप में ये देखो, ये काल का भगत था हमारा मामा पर काजू मॅन, काजू मॅन.
बच्चे लोगों का गेम है.
आता पाऊस पडत आहे. सो कारण की काय माहिती का, गणपती बाप्पाचं विसर्जन आणि पडतं पाऊस, एक नंबर वाटतं. आता इकडे साईडला अशा प्रकारे बबलू भाई, चलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए छत्री आणा बाई, भिजू नका यार.
एकदा बुडून त्याला काढ ना बाहेर बाप्पा येईल तो.
कुठे मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया, लवकर या.
मूर्ती पुढच्या वर्षी
आणि हारलेले पैसे सगळे जिंकू दे. पाऊस आला आणि त्याच्यामुळे आम्ही चाललो भिजत भिजत घरी. विसर्जन मस्त झाला. सो थोडासा पाऊस आला त्याच्यामुळे ए मीत, सो आमचा मीत पण गेलता कुठे काय माहित, भेटला के दगड आणले मीतने माती घेतली.
बर्थडे भाई का बर्थडे, बर्थडे भाई का बर्थडे नाही माहित.
कोणचा बर्थडे कोणचा? आणि काय माहिती विसर्जनला ना पाऊस पडतो, त्याच्यामुळे एक नंबर वाटलं देखील, एक नंबर पाऊस पडला ना आवडी भारी मजा येते ना, एकच नंबर.
एक नंबरच मजा आली, मजा जाम मजा आली, खूप मजा आली.
त्याच्यामुळे आम्ही चाललो आता घरी. सो आता घरी गेल्याच्या नंतर आम्हाला ना पत्ते केल्याचे, त्याच्यामध्ये पान म्हणजे पत्ते केल्याचे पैशांवर नाही, जो म्हणजे हारेल ना पत्ते त्याने एक ग्लास पाणी पियाचं.
एक ग्लास पाणी.
म्हणजे 3 पत्ते आम्ही एक खेळणार आहे काय पलटी, आणि त्याच्यामध्ये जो हारेल त्यांनी पाणी प्यायचं.
अरे चल पलटी पलटी होल.
आणि दरवर्षी पाणी आपली आज्ञा आणि समीक्षा ताईच पिते. सो यावर्षी नक्कीच, कारण की मी काय केलं सवय पाणी पिणार या.
सवय सवय.
हर हर सापडले. आज इकडे बघा आता आला पाऊस, बाप्पाचं विसर्जन केला आणि या आहेत ना मावशीच्या छत्रीमध्ये चालत आहेत ना, मना भिजत पाठवले यार. काय बोला या छत्रीमध्ये ना आम्ही भिजत. पाहुण्याची थोडी तरी रिस्पेक्ट ठेवा. आमचा आयुष बघा भिजला, बिना पाण्यात उतरता आयुष पूर्ण भिजला. तसं केलं तर आयुषला पोहता येतो थोडं थोडा, म्हणजे थोडं थोडा येतो, पण तो नाही उतरला. गणपती बाप्पाचं विसर्जन करून घरी आलेलो. त्याच्यानंतर मी बराच उशीर झाला, ब्लॉग एंड करायला विसरलेलो. त्याच्यामुळे ना आम्ही आलो इकडे स्टेशनला. मी इथे आयुष आहे, इकडं अंकित आहे, हर्ष आहे. इकडे म्हणजे आलोय, कशाला आलोय मलाच माहित नाही. असंच गावात फिरतो, इकडे दिवा गाव फिरतो, यांच्या मागे लागून लागले यार. म्हणजे काहीतरी पार्सल आमची रिसीव्ह केली ना, त्याच्यामुळे पार्सल पिक करायला आलो ना, पार्सलवाला तिकडे ना, आम्ही ये साईडला. सो आता ती पार्सल ती घेतो आणि त्याच्यानंतर आणि हां आजचा ब्लॉग ना कसा वाटला ना तुम्हाला नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा ना. मी तुम्हाला शेअर करा, लाईक करा, बोल शेअर करा, आगे सबस्क्राईब करा.
सबर करो.
सबस्क्राईब करा.
आणि तुम्हाला लाईक करा.
सबर करो.
लाईक करा गाईज. नक्कीच आपले चार चार पोरांतर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब तर करा ना यार. तुम्हाला एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला काय जातं? एकच सबस्क्राईब करायचं. सबस्क्राईब एक फक्त खालती जो बटन ना रेडवाला तो दाबा आणि ती घंटा आहे ना तो पण दाबा. सो चला गाईज, बाय. हे आता पडलोच तो. सो गाईज चला बाय, भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.